नांदगाव तालुक्यात 11 जूनला मंगळवारी विजांच्या जोरदार पावसानं हजेरी लावली. नांदगाव तालुक्यातील मनमाड नजीक असलेल्या खादगाव येथे दुपारी 4 वाजेच्या सुमारास वीज पडून शेतमजूर विलास जंगलू गायकवाड या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून या घटनेनं तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दिनांक 11 जूनला मंगळवारी दुपारी अचानक पावसाचं वातावरण तयार झालं आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. यावेळी आपल्या घराकडे परतत असताना शेतमजूर विलास जम्मू गायकवाड वय वर्ष 29 या तरुणावर वीज कोसळली, त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मिळताच संबंधित ठिकाणी खादगावचे पोलीस पाटील यांनी घटनास्थळी बोलावून घेतले. पोलीस पाटील यांनी मनमाड पोलीस ठाण्यात याबाबत माहिती कळवली आणि तहसीलदार यांना देखील सदर घटनेची माहिती दिली. सदरची माहिती मिळताच तहसीलदार यांनी घटनास्थळी येऊन त्यांनी पाहणी केली आणि मयत कुटुंबियांची सांत्वन केलं आणि अपघात विमा म्हणून मयत कुटुंबियास सरकारकडून 4 लाख रुपये मिळवून देण्यासंदर्भात माहिती दिली. जंगलू गायकवाड यांना 1.5 वर्षाचा लहान मुलगा आणि 3 महिन्यांची मुलगी तसेच म्हातारे आईवडील आहेत. सदर घटनेनं नांदगाव तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.